नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 615 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3990 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 102 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3770 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 445 क्विंटलची, कमीत कमी दर 3480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 258 क्विंटलची, कमीत कमी दर 3261 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 3595 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3895 रुपये क्विंटल. मंगळूर शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1420 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1875 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 149 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3624 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1062 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3863 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4076 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4079 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 3725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 3885 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. डिग्रज सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3930 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3990 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4030 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3835 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 402 क्विंटलची, कमीत कमी दर 3705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4120 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 124 क्विंटलची, कमीत कमी दर 3780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3992 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 857 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4191 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 440 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4020 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 764 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2259 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2907 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 355 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 10,238 क्विंटलची, कमीत कमी दर 3887 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 289 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 850 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4205 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 196 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 665 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 142 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 5724 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3941 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4033 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 1075 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4095 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3940 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3860 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3985 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 471 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4011 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4066 रुपये क्विंटल.